मित्रांनो, आपल्याला बहुतेक घरामध्ये money plant पाहायला मिळतो. money plant हा शुक्र ग्रहाशी संबंधित आहे, जो शारीरिक सुख, जीवनातील प्रगती, प्रसिद्धी इत्यादींचा कारक मानला जातो. घरामध्ये योग्य दिशेला money plant असेल तर शुक्र देखील प्रसन्न होतो असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. वास्तुशास्त्रात असं म्हटलं जातं की घरात money plant ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आपल्या संपत्तीतही वाढ होते. पण वास्तूमध्ये हे रोप लावण्यासाठी काही नियम सांगण्यात आले आहेत. या नियमांची काळजी न घेतल्यास संपत्तीत वाढ होण्याऐवजी आर्थिक संकटाला सामोरंही जावं लागू शकतं. money plant त्याच्या नावाप्रमाणे काम करत असतं. फेंगशुईच्या माध्यमातून money plant आपल्या भारतीय अंगणात रुजू लागलंय. नावाप्रमाणे ते पैशांचं झाड संबोधल्यामुळे आपसुकच लोकांच्या अपेक्षाही वाढल्या आहेत. अनेकांना त्याचे चांगले अनुभवही आलेत, पण अनेकांना त्याचा काही फरकच नाही पडलाय. काही ठिकाणी तर मनी प्लांटची वाढ देखील झाली नाहीये, पण त्याला वास्तुशास्त्रात काही कारणं दिली आहेत. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण पूर्व दिशा मनी प्लांटसाठी सर्वात योग्य दिशा मानली जाते, कारण गणपती बाप्पा या दिशेचा स्वामी आहे. या दिशेने money plant लावलं असता घरात सुख समृद्धी नांदते, घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि पैशांचा तुटवडा कधीच जाणवत नाही. उत्तर पूर्व किंवा पूर्व पश्चिम दिशेला money plant अजिबात लावू नये, त्यामुळे संपत्तीचा क्षय होतो, घरात आजारपण येतं, नकारात्मक ऊर्जा खेचली जाते आणि वरचेवर कर्जबाजारी होण्याचे प्रसंगही ओढवतात असं सांगितलं जातं. money plant घराबाहेर न ठेवता घरात ठेवावे, जिथे सूर्यप्रकाश मिळणार नाही तरी किमान थोडासा उजेड मिळू शकेल. मात्र मनी प्लांटची जागा अशी निवडावी जिथे लोकांचे लक्ष सहज जाणार नाही. त्यामुळे मनी प्लांटचा चांगला उचित फायदाही होतो आणि त्याची योग्य वाढ देखील होते. मनी प्लांटची वाढ छान होत असेल तर त्याची वेल घराच्या भिंतीवर नैसर्गिकरित्या पसरू द्यावी, त्यामुळे घरात संपत्तीची वाढ होते असं सांगितलं जातं. ईशान्य दिशेला money plant ठेवले असता त्याची वाढ तर होईल, पण त्याचा फायदा तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे या दिशेला ठेवणं टाळावं. गिफ्ट मिळालेले money plant जास्त शुभ ठरू शकते असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं, पण तुम्ही ते विकतही आणू शकता. पण मनी प्लांटचे रोप कोणीही मागायला आलं तर देऊ नका. आपण जशी मिठाची किंवा केरसुणीची देवाणघेवाण करत नाही तशीच मनी प्लांटची देवाणघेवाणही करू नये. तुम्ही एक वेळेस ते भेटवस्तू म्हणून देऊ शकता, पण आपल्या कुंडीतलं वेल कापून देऊ नये. तसेच मनी प्लांटच्या जवळ मोठ्या उंचीची रोपं ठेवू नये, त्यामुळे मनी प्लांटची वाढ खुंटते आणि ते सुकून जातं. तसं होणं वास्तूच्या दृष्टीने अशुभ मानलं जातं, म्हणून money plant स्वतंत्र जागेत ठेवावे. मनी प्लांटची काळजी घेताना काही गोष्टींची खबरदारी घेणं गरजेचं आहे. जर याची पानं सुकत असतील तर ताबडतोब ती काढून टाकावी. त्याचबरोबर झाडाच्या वेली जमिनीला स्पर्श होणार नाही याचीही काळजी घ्यावी, कारण तसं होणं म्हणजे आर्थिक स्थितीचा ऱ्हास समजला जातो. म्हणून मनी प्लांटची वाढलेली वेल दोरीने वरचेवर बांधून ठेवावी.
वेल वरच्या दिशेने जितक्या वेगाने वाढेल तेवढ्या वेगाने आर्थिक स्थिती वृद्धिंगत होते आणि समृद्धी मिळते असं म्हणतात. याउलट मनी प्लांटची वेल जमिनीवर राहिल्यास आर्थिक नुकसान सहन करावे लागते आणि समृद्धीमध्येही अडथळा निर्माण होतो असं सांगितलं जातं. कामाच्या ठिकाणीही money plant ठेवणं शुभ मानलं जातं. सुरुवातीला ते हिरव्या किंवा निळ्या काचेच्या बाटलीत ठेवावं. या गोष्टी पैसा आकर्षित करतात आणि प्रगतीचे नवीन मार्ग तयार करतात. त्याचवेळी या वनस्पतीला थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवावं आणि खिडक्यांवर सजावटीसाठी घराबाहेर लावू नये. असे केल्याने झाडाची वाढ खुंटते. वास्तुशास्त्रानुसार कोरड्या वनस्पतीला दुर्दैवाचं प्रतीक मानलं जातं. भेटीत दिलेले money plant हे शुभेच्छा, प्रेम आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. ज्यांनी तुम्हाला हे झाड दिले आहे त्यांच्या चांगल्या भावनांमुळे झाड घरात सकारात्मक ऊर्जा आणते. वास्तुशास्त्रानुसार money plant स्वतः खरेदी केल्यास त्याचा तेवढा चांगला परिणाम आपल्याला दिसून येत नाही, पण मात्र भेटीत मिळालेला money plant नशीब वाढवतो आणि आर्थिक भरभराटीसाठी अधिक उपयुक्त ठरतो असं म्हणतात. भेटीत दिलेले money plant फक्त नातेसंबंध सुधारण्यातच मदत करत नाही, तर दोन व्यक्तींमधील ऋणानुबंध मजबूत करतं. हे घरातील शांतता आणि सौहार्द टिकवण्यासाठी उपयुक्त ठरतं. मनी प्लांटला धनकारक झाड म्हणूनही ओळखलं जातं. भेटीत मिळालेल्या मनी प्लांटचे विशेष महत्त्व हे आहे की तो घरात आर्थिक स्थैर्य आणि संपत्तीचे प्रवाह निर्माण करतो. भेटीत मिळालेल्या झाडात एक प्रकारची जादुई क्षमता असते जी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि त्याऐवजी चांगल्या कंपन्यांना सक्रिय करते अशी अनेकांची मान्यता आहे. money plant शूज रॅकजवळ किंवा अशुद्ध ठिकाणी ठेवणं टाळावं, यामुळे नकारात्मक प्रभाव होऊ शकतो. झाडाला नेहमी स्वच्छ पाणी द्यावं आणि त्याची व्यवस्थित देखभाल करावी. कोरडे किंवा मरत चाललेले झाड घरात ठेवू नये. अशा अवस्थेत money plant आर्थिक नुकसानीचे कारण ठरू शकते. भेटीत दिलेल्या मनी प्लांटचा फायदा वाढवण्यासाठी तुम्ही त्याला लाल रिबीन बांधू शकता, जे शुभ मानलं जातं. त्यासोबतच त्याला स्वच्छ काचेच्या पाण्याच्या बरणीत ठेवावं आणि हे झाड दररोज स्वच्छ करावं, जेणेकरून त्याचा सौंदर्यपूर्ण आणि सकारात्मक परिणाम आपल्याला मिळत राहील. भेटीत मिळालेला money plant हा केवळ एक झाड नसून समृद्धी, नशीब आणि सौहार्द टिकवण्याचे प्रतीक आहे. त्याला योग्य दिशेने ठेवून आणि योग्य प्रकारे त्याची काळजी घेतल्यास घरात आर्थिक भरभराट आणि सकारात्मक ऊर्जा नक्कीच येऊ शकते. तुम्ही पण तुमच्या घरात money plant ठेवला आहे का? ते तुम्हाला कोणी दिलंय आणि तुम्हाला आत्तापर्यंत त्याचा काय आणि कसा फायदा झालाय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.